नमस्कार मंडळी, मनोरंजन सृष्टीतनं एक दुःखद बातमी समोर येते. प्रसिद्ध मराठी अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांची पहिली पत्नी दीपा मेहता यांचं दुःखद निधन झालं आहे. त्यांचा मुलगा सत्या मांजरेकर यांनी सोशल मीडियावर आईच्या निधनाची माहिती दिली आहे. यावेळी त्याने आईसाठी एक भावनिक पोस्ट सुद्धा शेअर केली आहे. दीपा मेहता ही महेश मांजरेकर यांची पहिली पत्नी. त्या फॅशन डिझायनर होत्या. त्यांचा एक साड्यांचा ब्रँड आहे. त्यांचा सिनेसृष्टीशी फारसा संबंध नव्हता, परंतु त्या क्वीन ऑफ हार्ट्स या साड्यांचा ब्रँड चालवत असत. त्यामुळे फक्त त्या मराठी कलाकारांकडूनच नाही तर हिंदी सिनेसृष्टीतही त्यांच्या साड्यांना मोठी मागणी असायची. महेश मांजरेकर आणि दीपा मेहता यांना दोन मुलं आहेत. मुलगी अश्विनी मांजरेकर आणि मुलगा सत्या मांजरेकर ही दीपा मेहता यांची मुलं. परंतु मुलं महेश मांजरेकर यांच्यासोबतच होती. दीपा मेहता या सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असायच्या. त्यांच्या साड्यांचे ब्रँडचे फोटोज, व्हिडिओज त्या नेहमीच सोशल मीडियावर शेअर करायच्या. दरम्यान त्यांच्या निधनाची बातमी देताना सत्या मांजरेकर यांनी भावनिक पोस्ट शेअर केली आहे. तो या पोस्टमध्ये म्हणतोय, ही माझ्या आईपेक्षा जास्त काही होती. ती माझं प्रेरणास्रोत सुद्धा होती. तिने बनवलेल्या साड्याने अनेकांना भुरळ असायची, परंतु आता ती नाही आहे, पण ती लोकांच्या हृदयात नेहमीच जिवंत असेल.